अंबड नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2चे डॉक्टर राहुल बागुल यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार डॉक्टर राहुल जगन्नाथ बागुल यांचा प्रचार जोरदार वेगाने सुरू आहे. सुरुवातीला अपक्ष म्हणून मैदानात उतरलेल्या डॉक्टर बागुल यांना आता वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत पाठिंबा मिळाल्याने त्यांच्या प्रचाराला अधिक गती मिळाली आहे. डॉक्टर बागुल यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा सविताताई शिवाजी मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभा घेण्यात आली. या सभेत बोलताना त्या म्हणाल्या की, समाजाला खऱ्या अर्थाने विकासाच्या वाटेवर चालायचे असेल तर वंचित बहुजन आघाडी समर्थित उमेदवाराला निवडून द्या. डॉक्टर बागुल यांच्या सभांमध्ये आणि घराघर भेटीदरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक 2 मध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा सुरू असून स्थानिकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. अंबड नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्र. 2 मध्ये झालेला हा राजकीय बदल यापुढील चित्र कसे बदलणार, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.
तर कुठंतरी लोकशाही संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. कारण मागच्या विधानसभेच्या निवडणुका मी पाहिल्या, त्या लोकशाहीला धरून नव्हत्याच. जर ह्या निवडणुका आपण बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घरात लावत असू, जर लावत असू, माझ्या घरात आहे, मला करोडोची आमिष दिली की ताई तुमचा एबी फॉर्म वंचितचा न लावता दुसरा लावा आणि एवढे करोड घेऊन जा, पण शक्य नाही. बाळासाहेब आंबेडकरांनी जिजाऊच्या मातृतीर्थामध्ये सविता मुंडेला लढण्याची शक्ती दिली, लढण्याचा अधिकार दिला, एबी फॉर्म दिला. त्या सविता मुंडेनं 2 आणि 4
जे काही मला तुम्ही बोलायला संधी दिली ते मी इथं थांबवते. हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. आज यह दीवार पर्दों की तरह हिलने लगी, शर्त लेकिन थी कि ये बुनियाद हिलनी चाहिए. हर सड़क पर, हर गली में, हर नगर पर, हर गांव में हाथ लहराते हुए हर लाश चलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सारी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, आग आग कहीं भी हो लेकिन आग जलनी चाहिए, आग जलनी चाहिए. धन्यवाद. डॉक्टर राहुल भैया बागुल यांचा धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्यापर्यंत कोणताही निधी ते येऊ देत नाही आणि ज्या वेळेला निधी येत नाही त्यावेळेला आपल्या रस्त्यात कमरा एवढाले खड्डे असतात, नळाला 15 दिवस पाणी नसतंय. ज्या सामान्यातल्या सामान्य गरजा आपल्या असतात त्या सुद्धा आपण पूर्ण करू शकत नाही. तर मग भांडायला जायचं कोणाला? जेव्हा आपण अधिकाराचा आपला नगरसेवक, ग्रामपंचायत असेल ते वार्डातला सदस्य असेल, नगरसेवक असेल, एखादा जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल आणि एखादा आमदार असेल, हा जर आपण आपल्या विचाराचा जोपर्यंत काढत नाही, निवडत नाही, तोपर्यंत आपल्याला आपला अधिकार किंवा हक्क मिळत नाही. सगळ्यांनी तुम्हाला भाषणामध्ये सगळं काही सांगितलंय, तुम्हाला समजले असेल, कारण घर चालवणारी आमची स्त्री ती 1 रुपयापासून तर करोडोचा व्यवहार करू शकते आणि जी करोडोचा व्यवहार करू शकते तिला जास्त सांगायची गरज नाही हे मला तरी वाटतं, कारण मी प्रत्येक ठिकाणी जाते तेव्हा मला सांगायची गरज पडत नाही. मी स्त्रियांना एकच सांगेल, एकीनं फक्त 10 मतं वळवायची, एका स्त्रीने फक्त 10 मतं वळवायची, त्या 10 मताने.
बदलायला हवं की जसं आपल्या इथून पण जसा एक मुलगा म्हस्के आपल्या इथून पोलीस झाला, तसं आपल्या इथून मला महात्मा फुले नगर, चांगले नगरमधून PSI, API, collector घडले पाहिजे. जसं खरात साहेब म्हणले की बाळासाहेबांनी जो हे केलं मंडल आयोगाचं, त्यामुळे वेगवेगळ्या वेगवेगळ्या जाती धर्मातून अधिकारी बनू शकले. तसं आपल्या या गरीब वस्ती एक हमालाचा मुलगा जर पोलीस होऊ शकतो, एक उदाहरण आहे, तर बाकीचे पण डॉक्टर, इंजिनियर, वकील, अधिकारी, क्लास 1 अधिकारी होतील. तर या सर्व आपल्या समस्यांवर आपल्या नगरपालिकेतून आपण जे आपल्या हाती एकच शस्त्र आहे की आपण या येत्या 2 तारखेला जे आपलं शिट्टी हे चिन्ह भेटलेलं आपल्या वंचित बहुजन आघाडीला, तर आपण या चिन्हाला, मी इथे उमेदवार नाहीच आहे, मला असं वाटतं की तुम्ही सर्वच उमेदवार आहे, माझा काहीच स्वार्थ नाही आहे. मला असं वाटतं की आपण ज्या परिसरात आहे त्याचा खरंच काहीतरी विकास व्हावा. जे राजकारण जुने लोक करत आले याच्यातून एक सामान्य कार्यकर्त्याला संधी भेटावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तर या प्रामाणिक आपल्या जमिनीवरच्या कार्यकर्त्याला आपण एका नगरपालिकेच्या सभागृहात पाठवण्याची मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीतून आपण जर सत्तेत आलं तर काय होऊ शकतं हे खरात साहेबांनी सांगितलं. तसंच आपण अंबडमध्ये जर आपलं वंचित बहुजन आघाडीचं खातं उघडलं तर काय परिणाम होईल तुम्हाला एका दिवसात जाणवलंच. आणि जसं साहेब म्हणले की तुम्हाला पाय पडायचे नाही, तुम्हाला मनगट धरून आपल्याला सभागृहात सगळे काम होतील. तर हे खरंच मी स्वतः विश्वास देतो तुम्हाला की आपले एक सुद्धा काम पेंडिंग राहणार नाही नगरपालिकेतली, आणि आपल्या मुलांचा सुद्धा रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच मदत करता येईल. आपल्या सर्व सहभागींना.
तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. शिट्टी वाजलीच पाहिजे काकू म्हणतात. धन्यवाद.
पण तुम्ही त्यांची स्पर्धा कमी करत आहात हे लक्षात घ्या. शिकावंच लागणार आहे. शिकून नोकऱ्या जरी मिळाल्या नाही तरी शिकून भरपूर गोष्टी आपल्याला समजू शकतात. त्याचप्रमाणे अजून एक नरेटिव्ह आहे, राजकारणात कशाला यायचं. जेव्हा आम्ही भैया खूप चांगल्या पद्धतीने समाजकार्य करतो आणि राजकारणात जेव्हा येण्याचा विषय त्याने घरात काढला तेव्हा राजकारण आपलं काम नाही, सामान्य माणसांचं काम राजकारण नाही, असा एक सहज भाव जो सगळ्यांच्या मध्ये असतो तोच आम्ही सुद्धा केला. पण हे सुद्धा एक नरेटिव्ह आहे की राजकारणात चांगल्या लोकांनी येऊ नये यासाठी ते क्रिएट केले गेलेलं आहे की राजकारण हे चांगल्या माणसांचं काम नाही. तर नाही, राजकारण हे चांगल्याच माणसांचं काम आहे आणि चांगलीच माणसं राजकारणात पुढे आली पाहिजे तरच राजकारण सुधारू शकतं. नाहीतर मग ज्यांची सत्ता आजोबा पंजोबा नातू तीच ती तशी चालत राहील. तेव्हा या नरेटिव्हला बदलण्यासाठी, हे चित्र बदलण्यासाठी सामान्य माणसं पुढे आली पाहिजेत, हेच मी तुम्हाला सांगेन. भैया काही नवीन आहे हे असं नाही. तुम्ही भैयाला मागच्या 13 वर्षापासून तो रुग्णसेवा देतो आहे, त्याचं सगळं काम तुम्ही चांगलं बघितलेलं आहे. फुलेनगरची जी 32 फुटांची तथागत भगवंताची मूर्ती आहे तिथे अक्षरशः येड्या बाबळी होते, हागंदारी होती तिथे, आणि ते तिथे आज एक नंदनवन फुललेलं आहे. तर त्याच पद्धतीनं ही जी काही राजकारणातली येडीबाबळ वाढलेली आहे ते काढण्यासाठी डॉक्टर राहुल भैया बागुल आता पुढे आलेले आहेत आणि माझ्या भावाला तुम्ही प्रचंड मतांनी विजयी कराल अशी अपेक्षा आणि अशी इच्छा मी तुमच्याकडे व्यक्त करते. आणि खूप सामान्य घरामधून, सामान्य जनामधून आपण आलेलो आहोत आणि इथं बसण्याचं जे सामर्थ्य आपल्याला दिलेलं आहे ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाच्या माध्यमातून, त्याच जोरावर आपण इथे आहोत. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, स्वराज्याचे संस्थापक, या मातीचा गौरवान्वित इतिहास छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता रमाई, सावित्रीमाई, जिजाऊ माता या सगळ्यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या प्रचार सभा म्हणत नाही, कारण मी तुमच्यातलीच आहे. हा फक्त माझा भाऊ नाही, हा आपल्या सगळ्यांचा भाऊ आहे आणि ही आपली जबाबदारी आहे की आपण या भावाला निवडून देऊ. सुरेश भट यांच्या 2-3 ओळी मला आठवतात की अद्यापही सूर्याला माझा सराव नाही, अद्यापही पुरेसा हा खोल गाव नाही. येथे पिसून बैसो काळीज बैसलो मी, आता भल्या भल्यांचा येथे निभाव नाही. साध्याच माणसांचा यलगार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. ओठी तुझ्यान आले अद्याप नाव माझे, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही, अन ओठ शोधण्याचा माझा स्वभाव नाही.
सर्वप्रथम सर्व परिवर्तनवादी विचाराच्या महामानवांना अभिवादन करते.
आणि त्यांना घडवणाऱ्या महामाता, त्यांना सुद्धा अभिवादन करते. आज आपल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये डॉक्टर राहुल जगन्नाथ बागुल यांच्या प्रचारासाठी आपण जी रॅली काढली आहे, ज्याच्यासाठी ज्या उपस्थित महिला इथे आहेत, खरोखर अभिमान वाटतो. आम्ही चळवळीच्या विचाराच्या महिला, एक नारी सब पे भारी, ते आज मला इथं दिसून आलंय. आणि आम्हाला तरी कुणी बोलवावं असं कधीच वाटलं नाही, कारण बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही आमचा पालनकर्ता बाप समजतोय. त्याच परिस्थितीत आता जसं ताईने सांगितलं, राजकारण हे चांगल्या माणसाचं काम नाही, हे ऐकतच मी मोठी झाले. आणि हे जसं ऐकतही आहे तसं राजकारण बालपणापासून वडिलांच्या घरात सुद्धा पाहिले, त्याच्यासाठी भांडणारे लोक सुद्धा पाहिले. आपल्या इथं सन्माननीय वंचित बहुजन आघाडीचे कार्याध्यक्ष परमेश्वरजी खरात, महासचिव पूर्वचे किशोर त्रिभुवन, वंचित बहुजन आघाडीचे सर्वच पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आणि इथे आवर्जून असलेले ज्यांनी हा म्हणजे वंचित बहुजन आघाडींनी डॉक्टर साहेबांना पुरस्कृत करावं असं डॉक्टर भालेराव जे मला 2 दिवसापूर्वी जालना इथे भेटले आणि ताई सध्या पक्षामध्ये थोडंसं लक्ष नाही आहे कुणाचं, तर ते लक्ष तरी दिल्या गेलं पाहिजे. जे आपले रस्त्यावर लढणारे, समाजकार्य करणारे लोक आहेत त्यांना राजकारणात गेलंच पाहिजे, सभागृहात गेलंच पाहिजे, तेव्हाच आपल्या जनतेला न्याय मिळू शकतो. जर नुसतं समाजकार्यच करायचं असलं तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आपल्याला ओबीसी आरक्षण हे देऊ शकले नसते, कारण समाजकार्य आणि राजकारणाच्या त्यात फार मोठा फरक आहे. आत्ताच जर मागच्या पंचवार्षिकला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जर खासदार असले असते तर जे ओबीसीचं आरक्षण शैक्षणिकदृष्ट्या संपलेलं आहे आणि राजकीयदृष्ट्या जिल्हा परिषद घ्यायच्या तर 52% वरचं आरक्षण आहे, त्या आरक्षणाला धक्का लागतोय म्हणून या निवडणुका पुढं पुढं ढकलल्या जात आहे. आणि 7 वर्षापासून म्हणजे मला वाटतं काही ठिकाणी 7 वर्ष झाले प्रशासक आहे, काही ठिकाणी 4 वर्ष झालेत, काही ठिकाणी 2 वर्ष झालेत, अशा याच्यात प्रशासक नेमलेला आहे. आणि ज्या वेळेला प्रशासक नेमलेले असतात त्यावेळेला करोडो.
हा रोल. आपलं नाव काय?
सविता शिवाजी मुंडे, मी वंचित बहुजन आघाडीची जालना जिल्हा निरीक्षक आहे.
डॉक्टर राहुल जगन्नाथ बागुल ह्यांनी प्रभाग क्रमांक 2 मध्ये आपला अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे आणि ते आपले रनिंग उमेदवार आहेत. त्यांनी अगोदर वंचित बहुजन आघाडीकडे आपली उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण काही कारणास्तव त्यांना वंचित बहुजन आघाडी एबी फॉर्म देऊ शकली नाही आणि नंतर एक सुशिक्षित तडफदार नेतृत्व आपल्या अंबड या ठिकाणी लढण्यासाठी तयार झालं आणि अपक्ष लढतायत हे माहीत झाल्यानंतर मी आपल्या विचाराचे, आपल्या चळवळीचे जे उमेदवार आहेत त्यांनी भारतीय बौद्ध महासभेनं त्यांना पाठिंबा दिलाय आणि समाज एका शिक्क्याने त्यांच्या पाठीशी उभे आहे. बाळासाहेबांना विचारात घेऊन आम्ही जिथे जिथे आपल्या विचाराचे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना पुरस्कृत करण्याचा निर्णय आम्ही घेतला होता आणि त्याच दिवशी मला अचानक राहुल सरांबद्दल माहिती मिळाली आणि त्यांना पुरस्कृत करण्याची विनंती मी आपल्या तालुका अध्यक्ष यांना केली. त्यांनी त्यांना पुरस्कृत केलंय आणि आता वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत असे उमेदवार राहुल सर आहेत. एक सुशिक्षित डॉक्टर मुलगा आणि चळवळीच्या रूपाने आपल्याला एक उमेदवार भेटला आणि सक्षम असा उमेदवार आहे. त्यांना निवडून देण्याची जबाबदारी आता वंचित बहुजन आघाडीवर सुद्धा आहे, भारतीय बौद्ध महासभेवर सुद्धा आहे आणि आपल्या चळवळीच्या विचाराच्या समाजावर सुद्धा आहे. त्यांच्या सिटी या निशाणीला आपण सगळ्यांनी प्रचंड बहुमताने विजयी करावं हीच विनंती करते आणि थांबते.
चांगलीनगर आणि फुलेनगर, महात्मा फुलेनगर.
प्रभाग क्रमांक कोणता सर हा?
हा प्रभाग क्रमांक 2 अ आहे.
हो.
गेले ते.
2025, वार मंगळवार, वेळ आहे सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत.
परवाच मतदान आहे ना?
प्रभाग क्रमांक 2चे अपक्ष उमेदवार डॉक्टर राहुल बागुल यांना शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपण वंचित आघाडीतर्फे तुम्हाला तिकीट भेटले का बोलाल?
तिकीट नाही भेटलं, पुरस्कृत.
तिकीट असं का?
महात्मा फुले नगरच्या ज्या इथल्या शाखा अध्यक्ष डोंगरे काकू त्या आहेत, तसेच आमच्या जाधव आजी आहेत आणि सर्व पदाधिकारी ते आहेत, वंचितचे सर्व पदाधिकारी आहेत.
यांच्या विचाराला सर्वप्रथम अभिवादन. आज अंबड नगर परिषदेमध्ये डॉक्टर बागुल सर अपक्ष उमेदवार म्हणून इथं कार्यरत आहेत. हे पहिले प्रथम सामाजिक कार्याचा त्यांना फार आनंद आहे, त्यांना नाद आहे. ते समाजामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत सामाजिक कार्याच्या माध्यमातून ते लोकांचे प्रश्न सोडत असतात आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून त्यांना वरिष्ठांचा आदेश आला आणि त्यांनी या रणधुमाळीमध्ये यांनी उडी घेतली आणि आज रोजी वंचित बहुजन आघाडीने त्यांना पुरस्कृत केलेला आहे. म्हणून मी ज्यांना भाव असलेल्या नगरपंचायतमध्ये लोकांना मी एक आवाहन करू इच्छितो, एक सामाजिक कार्यकर्ता आणि चांगला धर्मनिरपेक्ष म्हणून ह्या नगर परिषदेमध्ये सर्व लोकांच्या समस्या सोडवायला निश्चितचपणे मागे राहणार नाही. त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने वंचित बहुजन आघाडीची ताकद आम्ही यांच्या पाठीशी उभी करू. आज आमच्या राज्य कार्यकारिणीच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय सविताताई मुंडे, ज्या की आता जालना जिल्ह्याच्या निरीक्षकपदी विराजमान झालेल्या आहेत आणि ह्या शहरामधल्या तमाम वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्याला एक विनंती करू इच्छितो की डॉक्टर बागुल सरांसारखा एक खंबीर नेतृत्व असणारा माणूस, दूरदृष्टी असणारा माणूस ह्या नगर परिषदेमध्ये निश्चितचपणे आपला प्रभाव उभा करील, एवढंच या निमित्ताने सांगतो. लोकांनी त्यांना भरघोस मताने विजय करावा, त्यांच्या शिट्टी या निशाणीवर प्रचंड बहुमताने त्यांना विजय करावा, एवढीच विनंती करू.
मी डॉक्टर राहुल जगन्नाथ बागुल, राहणार अंबड. तर मी या आपल्या अंबड शहरामध्ये प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरला होता आणि मला वंचित बहुजन आघाडीने पुरस्कृत उमेदवार म्हणून पाठिंबा दिला आहे. तर निशाणी आहे आपली शिट्टी आहे, निशाणी 2 नंबर 2 क्रमांकाला आहे.
तुमच्यासोबत कोण आहेत सर हे?
माझ्यासोबत आता वंचित आदरणीय सविताताई मुंडे, ज्या की वंचितच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहेत आणि आपले रत्नपारखी साहेब आहेत, तसेच वंचितचे ज्येष्ठ नेते परमेश्वर खरात साहेब आहेत, तसेच आदरणीय भंते राजरत्न जे आहेत आणि
हं. हो.
ताईचं बौद्ध महासभेच्या.
हां, भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्ष ज्योतिताई खरात, तसेच डॉक्टर दीपक भालेराव सर आहे, डॉक्टर विश्वदीप हुसे सर आहे, तसेच सोनवणे सर आहेत.